अजयच्या आग्रहामुळे दहावी पास झालेला प्रेम कोपरगावला राहायला गेला. अजय एका खाजगी कंपनीत कामाला होता, पण डिप्लोमा नसल्यामुळे त्याला खूप कष्ट करावे लागत. त्याने प्रेमला सल्ला दिला की तू निदान आयटीआयचा कोणताही कोर्स करून डिप्लोमा घे, म्हणजे तुला चांगली नोकरी मिळेल आणि पगारही चांगला मिळेल. प्रेमला गरज होती म्हणून अजयने त्याला आपल्या खोलीत राहायला आणि जेवण करायला सांगितले. अजयच्या या मदतीमुळे प्रेम तयार झाला. फक्त खाजगी आयटीआय असल्याने फीची व्यवस्था करून प्रेमने जवळच्या एका आयटीआय कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. पूजा एका मोठ्या कापड व्यापाऱ्याची एकुलती एक मुलगी होती. तिच्या कुटुंबात आई, वडील आणि ती असे तिघेच होते. ते तिघेही एकमेकांची खूप काळजी घेत. वडील सकाळी नऊ वाजता दुकानात गेले की रात्री नऊ वाजताच परत येत असत. त्यांना दोन वेळा चहा आणि दुपारचे जेवण दुकानात पोहोचवावे लागत असे. पूजा लहानपणापासूनच हे काम करत होती. आता ती अकरावीमध्ये शिकत होती. ती शाळेच्या वेळापत्रकानुसार शाळेत जाताना चहा घेऊन जाई आणि दुपारच्या सुट्टीत वेळ वाया न घालवता वडिलांसाठी दुपारचे जेवण घेऊन जाई. वडील जेवण करत असताना ती ग्राहकांनाही सांभाळत असे. दुपारी पाच वाजता शाळा सुटल्यावर ती दुकानातून जेवणाचा रिकामा डबा घेऊन घरी जाई. या वेळेत तिच्या आईचा चहा तयार असायचा. तो चहा ती वडिलांना दुकानात आणून द्यायची. हा तिचा दररोजचा नित्यक्रम होता. दहावी पास होऊन घराबाहेर पडल्याने प्रेमला सुरुवातीला स्वयंपाक करता येत नव्हता. त्यामुळे सुरुवातीचे काही दिवस त्याचा मित्र अजय त्याला स्वयंपाक करून देत होता. पण लवकरच प्रेम स्वयंपाक शिकला आणि अजयच्या घराचे भाडे व जेवणाच्या बदल्यात तो त्याला स्वयंपाक करून खाऊ घालू लागला. त्यामुळे अजय प्रेमवर खूप खुश होता. प्रेमचा साधा सरळ स्वभाव आणि मनमिळाऊ व्यक्तिमत्वामुळे त्याची परिसरात चांगलीच ओळख निर्माण झाली. लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत गल्लीतील सर्वजण त्याला नावासह ओळखू लागले. आता त्याला चालता बोलता कोणीही चौकशी करू लागले. त्यामुळे जिथे त्याला पंधरा मिनिटांचे काम असायचे तिथे अर्धा पाऊण तास लागायचा. तो इतका सर्वत्र परिचित झाला होता की जणू काही तो आपल्या गावातच आहे. याउलट त्याचा मित्र अजय केवळ कामात व्यस्त असायचा. सकाळी उठला की त्याला कामावर जावे लागे आणि रात्री उशिरा यावे लागत असे. त्यामुळे घराशेजारचेही कोणी त्याला ओळखत नव्हते. प्रेम दररोज सकाळी नऊ वाजता आयटीआय कॉलेजमध्ये जाई आणि दुपारी पाच वाजता कॉलेज सुटले की कोणाला भेट कोणाला भेट असे करत तो सव्वा सहा वाजता घरी येई. एक दिवस पूजा किटलीत चहा घेऊन वडिलांकडे जात असताना मागे वळून काहीतरी बघत होती. रस्ता ओलांडताना तिची अचानक कॉलेजमधून घरी परतणाऱ्या प्रेमशी धडक झाली आणि किटलीतील गरम चहा प्रेमच्या अंगावर सांडला. प्रेमने हाफशर्ट घातल्याने त्याचा हात खूप मोठ्या प्रमाणात भाजला. हातावर लगेच मोठे फोड आले आणि वेदनेने तो जोरजोरात ओरडू लागला. त्याच्याजवळ अनेक लोक धावले आणि त्याला ऑटो रिक्षात बसवून हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. हे पाहून पूजा खूप घाबरली. तिला काय करावे सुचले नाही. ती घाईघाईने घरी गेली आणि आईला म्हणाली, माझ्याने किटली पडली आणि चहा सांडला, दुसरा चहा बनवून दे. असे बोलून ती कपाटाजवळ गेली आणि हातात येतील तेवढ्या पाचशेच्या नोटा पर्समध्ये टाकल्या.
आई चहा गाळत असतानाच तिने सांगितले, आई, मी इथूनच माझ्या मैत्रिणीच्या घरी वाढदिवसाला जातीये. मला थोडा उशीर होईल, पण मी बाबा यायच्या आत म्हणजे रात्री नऊ पर्यंत घरी येईन. थोडा उशीर झाला तर बाबांना सांगशील. असे बोलून ती घरातून निघाली. तिने वडिलांना चहा आणून दिला आणि तशीच ती तिच्या रेखा नावाच्या मैत्रिणीच्या घरी गेली आणि तिला घडलेली सर्व हकीकत सांगितली. अगं, तो कोण आहे हे मला माहीत नाही. ज्या लोकांनी त्या अपरिचित व्यक्तीला मदत केली त्यांचे नाव नंतर कळाले होते. तो चहाने भाजलेला कोण होता? त्याला कोण मदत करणार? कथेत पुढे काय होणार हे जाणून घेण्यासाठी पुढच्या भागात भेटूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.